नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आजच्या आपण भागामध्ये दोन रांगोळी काढणार आहोत. तर नेहमीप्रमाणे सुंदर अशा छोट्या छोट्या आणि नवीन रांगोळी आहेत. तर हे बघा, मी इथे असं एक सर्कल काढून घेतले छोटं आणि त्याच्या भोवती चार पाकळ्या काढून घेतल्यात आणि त्या पाकळ्यांच्या दोन्ही साईडनी आपल्याला एक लहान आणि एक मोठ्या अशा दोन दोन लाईन सोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. चारही पाकळ्याच्या साईडने आपल्याला अशा दोन दोन लाईन ओढून घ्यायच्या आहेत, लहान मोठ्या. आणि त्या दोन लाईनच्यामध्ये मी इथे पिवळ्या रांगोळीने दोन ठिपके दिलेत आणि त्याच्यावरती एक छोटीशी रेष ओढून घेतली आहे. हे बघा, चारही साईडने आपल्याला सेम असंच करायचं आहे. आणि ज्या पाकळ्या होत्या त्या पाकळ्यांच्यामध्ये आपल्याला हलकासा व्हाईट रंग भरायचा आहे आणि मध्यंतरी मी लाल रांगोळीने एक ठिपका दिला आहे मोठा. आणि या पाकळ्यांमध्ये आपण थोडासा व्हाईट रांगोळी अशी भरून घेऊयात. आणि ज्या पाकळ्या होत्या त्या पाकळ्यांच्यावरती एक एक ठिपका द्यायचा आहे आपल्याला. तर ही होती या भागातली पहिली रांगोळी, छोटीशी आणि सिंपल हळदी कुंकू वापरून आपण ही रांगोळी काढू शकतो. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रांगोळी आवडल्या तर लाईक करा. तर हे बघा, मी इथे दुसरी रांगोळी काढते. मी चक्र काढून घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी इयरबडच्या सहाय्याने त्याला नीट आकार देऊन घेतला आहे. आणि इथे सुद्धा आपल्याला चारी साईडनी आपल्याला चार कमळाचे फुलं काढायचे आहेत. तर हे बघा, मी मध्ये चार पाकळ्या काढून घेतल्यात आणि त्याच्या साईडने आपल्याला अशा दोन दोन पाकळ्या प्रत्येक फुलाला काढून घ्यायच्या आहेत. तर आपले असे चार कमळाचे फुले तयार होतील इथे. सेम आपल्याला चारही फुलांना अशा दोन दोन दोन्ही साईडनी पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि आता या मी पाक पाकळ्यांच्यामध्ये दोन दोन गुलाबी कलरचे रांगोळीने असे ठिपके देऊन घेते चारही साईडनी. आपल्या चॅनलवरच्या रांगोळी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा तुम्हाला रांगोळी पाहायला मिळतील. आणि तुम्हाला रांगोळी आवडत असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन खूप व्हिडिओ आहेत रांगोळींचे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये सुद्धा खूप छोटे छोटे आणि युनिक रांगोळी मी दाखवलेल्या आहेत. आणि शॉर्ट्समध्ये छोट्या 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 झटपट करणाऱ्या रांगोळी मी त्यामध्ये दाखवलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे बघा, मी या पाकळ्यांच्यावरती एक असा मोठा ठिपका देऊन घेते हिरव्या रांगोळीने आणि ज्या बाकीच्या पाकळ्या आहेत त्याच्यावरती सुद्धा मी छोटे छोटे ग्रीन कलर ग्रीन कलरच्या रांगोळीने असे ठिपके देऊन घेते. तर ही होती आपली या भागातली दुसरी रांगोळी कमळ फुलांची. तर आजच्या या दोन्ही रांगोळी तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.